काय चाललंय? अरे काय चाललंय? बॉन्ड विकले, रस्ते विकले, विकले गल्ली बोळ, जमिनी विकल्या, पोर्ट विकले, विकले विमानतळ, टोल भरा, कर भरा, निमूटपणे सहन करा. उद्योग पळवले, अरे धंदे पळवले, कुठे नेऊन ठेवले? गुजरातला. मी माझं माझ्यासाठी, सगळी टेंडर दोस्तांसाठी, खाऊन खाऊन माजलेत बोके, पन्नास खोके, एकदम ओके ओके not okay. सावित्रीची लेक तू, सह्याद्रीचा छावा तू, शक्ती तुझी विशाल, हाती तुझ्या मशाल. एकच दे पण सॉलिड दे, ही हुकुमशाही फेकून दे, दे फेकून. काय चाललंय? काय चाललंय? काय चाललंय? अरे चाललंय तरी काय? आता घ्या हाती मशाल.